हक्काच्या आणि पहिल्या पावसाचे आगमन. मिरग लागला, ढग आले, वारे, वावधान, हवा, तुफान मोठ्या रुबाबात प्रवेश करत आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेताची तयारी करली आहे. पेरणीसाठी शेतकरी.
पाऊस यायला ना घरात लावा ते.
आज पहिल्यांदाच ही पावसाची दमदार हजेरी गावात देऊळगाव राजामध्ये प्रवेश. किती जोरात झाडांना घेऊन जाणारी ही हवा. विजांचा कडकडाट, समोर हवा चालते. एकर जसा राजा चालतो तसं दल बल शक्ती साजो सामान सोबत पावसाचं आगमन होत असतं व हेच त्याचं सौंदर्यकरण असतं. बंद दाराच्या आडून, खिडकीच्या फटीतून हे निसर्गाचं एक सुंदर रूप दाखवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. पहिल्यांदा लहानपणी पावसामध्ये भिजण्याचा आनंद असायचा, परंतु आज त्या पावसात भिजण्याची भीती वाटते. शेतीत भिजण्याचा, मातीत चालण्याचा एक अलग आनंद असायचा. 2 दिवसाने गावाकडील थंडगार वातावरण, प्रत्येकाची AC बंद, प्रत्येकाचं कूलर बंद, खिडक्या मनसोक्त झोपू शकतील लोक. परंतु हे सर्व सुखावणारा वरुण राजा त्यावेळेस मेघ राजा मोठी गर्जना करत प्रवेश करतो. अनेक ठिकाणी या वाऱ्या वावधानाने, तुफानाने नुकसान सुद्धा होतं, परंतु नुकसान सहन करण्यासाठी अनेक लोक सक्षम असतात.
दमदार हजेरी, मोठमोठ्या झाडांना वाकवणारी ही तुफान हवा. आपल्या शहरात सुद्धा पाऊस होतोय का? कॉमेंट करा. हे चित्र आहे मेहुणा राजा, DeulgaonRaja, किनगाव राजा, आडगाव राजा, सिंदखेड राजा, राजांच्या गावाचं परिसराचं हे चित्र. तुमच्याकडे सुद्धा जर पाऊस असेल तर तुम्ही कोणते राजे आहात ते सांगा. खूप दमदार पावसाची एंट्री. झाडांना सपोले देत ही तीव्र हवा पाण्याला समोर घेऊन जात आहे. अनेक ठिकाणी दुतर्फा वाहणाऱ्या नद्या सुद्धा उद्या वाहतील, परंतु ही हवा सुरुवातीलाच असते. एकदा पावसाची सुरुवात झाली आणि वरून पाऊस पडायला लागला म्हणजे ते सर्व थांबतंय. गुड you wrong Chang. भाई, कौन नेपाली आदमी कहाँ से देख रहे हैं? और ये कमेंट हमें पढ़ाई नहीं आ रही है. कौन सी लैंग्वेज में कमेंट किया आप बताइए थोड़ा सा. You wrong Chang. देखने वाले कृपया कमेंट्स करें कि आप कहाँ से देख रहे हैं. आपके घर में भी बारिश आया है क्या? आपके गांव में ऐसा मौसम है क्या? ये बुल्ढाना डिस्ट्रिक्ट में DeulgaonRaja में बारिश हो रही है. मराठी बोलता बोलता सहज हिंदीकडे जावं लागलं, कारण खाली कमेंट्स होती ती बिलकुल चायनीज भाषेत असल्यासारखी. होऊ शकतं की चायनामध्ये सुद्धा आपला महाराष्ट्रातील व्हिडिओ लोक पाहत असतील, पण निसर्ग आहे. निसर्ग महाराष्ट्रात काय, परप्रांतीय देशात काय, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत निसर्गाचं चित्र वर्णन हे आपल्याला कोणत्याही भाषेत असलं, परंतु त्याची लक्षणं मात्र सर्वांचे सारखेच असतात. कारण निसर्ग, पाऊस कधीही कोणासाठी भेदभाव करत नसतो. भेदभाव फक्त मनुष्य मात्रामध्ये आहे. पक्षी आणि हे सुद्धा भेदभाव करत नाही. हाँ, क्या क्या बनाया? Chinese chowmein.
देखिए ये संसार है, देखिए ये संसार है. बघा, काचाच्या वरून तर तेवढा उजेड दिसत नाही, तरी सुद्धा दाखवतो मी. चला, पण तेवढी तीव्रता येत नाही. मोबाईल सुद्धा वल्ला होतोय मग.
नाही खाली फोन पाहून खाली.
ये है बिजली का ओरिजिनल आवाज. बिजली चमकी और तुरंत आवाज आया, इसका मतलब ये नजदीक कहीं गिरी. अंजिराचे अंजीर तुटून खाली पडत आहेत, एवढी या पाण्याची आणि हवेची तीव्रता. देखिए ये संसार है, यही संसार है. पावसाचे थेंब मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पडल्यामुळे धुंदले जरी दिसत असले, परंतु चित्र स्पष्ट जाणवते. कितीही जोराची हवा. कॉमेंट करा आपण कुठून पाहत आहात व आपल्याकडे सुद्धा पाऊस चालू आहे काय? निसर्गाचा वर्षातील पहिला हक्काचा पाऊस. 7 जूनला लोक पेरणी करत असतात. कुणी कुणी सरक्या लावलेल्या सुद्धा आहेत. अशा परिस्थितीमध्ये अनेक लोक शेती तयार करत आहेत, परंतु आज मोठ्या दमदार हजेरीमध्ये या पावसाचं आगमन झालं आहे. जोराची हवा.
हा आवाज MK Gaming 234 हाय. आपण कुठून पाहत आहात, कहाँ से देख रहे हैं, कमेंट करें. DeulgaonRaja बुलढाणा मध्ये हा दमदार पाऊस पडत आहे. MK Gaming and you wrong Chong या दोघांनी कॉमेंट्स केल्या आहेत. बाहेर विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होत आहे. जोरात विजांचा कडकडाट होतोय. तुम्ही सुद्धा सांगा, तुमच्याकडे पाऊस पडतोय का? पडत असेल तर खाली कॉमेंट्स करा आणि कुठून बोलता हे सुद्धा कॉमेंट करावे. काय बनवलं?
चायना ते आपल्याला लोक पागल म्हणून नाही, तुम्ही चायना ते म्हणता, मग तुम्ही कोण करता?
लाईट गेलेली आहे. याच्याकडे तुमच्या भाषेत याला काय म्हणतात ते सांगा. पाहणारे वाढले तर ठेवू, नाहीतर बंद करू.
उकडच नाही दिली.
उकळलं.
तुला काय येडं आलं बरं खायचं?
भूक लागली.
जाऊ ना जाऊ, आता भूक लागते का?